Friends, Bharti Patil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि चमचमीत अशी तर्री दपाज shipi aamti रेसिपी, जी कर्जतमध्ये किंवा राशीनमध्ये बनवली जाते. ती शिपी आमटी आज आपण बनवणार आहोत. ती पण अशी मस्त मसालेदार आणि झणझणीत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी ह्या काही डाळी घेतलेल्या आहे. एक एक चमचा डाळी घ्यायच्या आहे. जे आपले टेबलस्पून असतात किंवा छोटे जे चमचे असतात पोह्यांचे चमचे तुम्ही घेतले तरी चालेल. कमी माणसं असेल तर पोह्यांचे चमचे घ्या. तर त्यासाठी मी तूर डाळ, मठ डाळ, मसूर डाळ, मुगाची डाळ, चना डाळ आणि उडीद डाळ याच्या 6 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. त्या पोह्यांचे एक एक चमचा आपल्याला ही डाळ घ्यायची. तर या सगळ्या डाळी आपल्याला कुकरमध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे अगोदर. आणि स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला त्या कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. चांगल्या जेवढ्या मऊ शिजवता येईल तेवढे मऊ शिजवून घ्यायचे आहे. पाणी टाकून आपल्याला कुकरचं झाकण आता लावून घेऊ. आपण धुवून डाळ व्यवस्थित धुवून घेऊ. आता ही डाळ धुवून झालेली तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी. मग त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळीला लागेल असं पाणी टाकायचं आहे आणि 5 ते 7 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे आणि चांगली मऊ आपल्याला ही डाळ अशी शिजून घ्यायची. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि नंतर गॅसवर आपल्याला हे कुकर ठेवून द्यायचं, शिट्टी लावून घ्यायची आणि कमीत कमी 5 ते 7 शिट्ट्या आपल्याला याच्या घ्यायच्या. म्हणजे आपली जी डाळ आपण शिजायला ठेवली ती चांगली मऊ शिजली जाईल अशा हिशोबाने आपल्याला ठेवायची. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू आमटीसाठी. तर तवा ठेवलेला आहे तापायला, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा काळसर रंग येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, चांगला असा म्हणजे थोडाफार असा काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा कांदा चांगला भाजून झालेला आहे. एकीकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्याही होतात ते मस्त. कांदा काढून घेतला आहे मी. नंतर खोबरं घ्यायचं आहे. खोबऱ्याचे 10 ते 15 काप घेतलेले आणि एक मोठी लसणाची कांडी सोलून घेतलेली मी आणि नंतर 1 इंचाचा अद्रकचा तुकडा. हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित तव्यावर भाजून घ्यायचे आहे चांगलं अशा पद्धतीने. ते आता आपल्याला भाजून झालेले तुम्ही बघू शकता. खोबऱ्याचा रंगही बदललेला आहे. मी इथं सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. आता हे पूर्ण आपण काढून घेऊ. नंतर मग 4 ते 5 मी तेजपान घेतलेले, एक दालचिनीचा तुकडा आणि एक चक्रीफूल असे खडा मसाले घेतलेले. तेही आपल्याला 1 मिनटं भाजून घ्यायचे, जास्तही भाजायचे नाही आहे. आता सगळं जिन्नस मी असं एका ताटात काढून घेतलेले. तर अगोदर आपल्याला खोबरं, लसूण, अद्रक हे जे आपण भाजलेले साहित्य ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि शक्यतो ज्यावेळेस आपण कोणत्याही भाजीचा मसाला वाटतो तर त्यासाठी आपल्याला अगोदर जे कोरडं साहित्य असतं ते अगोदर दळून घ्यायचं आहे, नंतर ओलाव्यावाला दळायचं आहे. आता खडे मसाले पण आपण याच्यात टाकून घेऊ. तेजपान, चक्रीफूल आणि दालचिनीचा तुकडा. आणि मग याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करायची, कोरडीच दळायची, त्याच्यात पाणी टाकायचं नाही, हा कोरडाच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आणि नंतर मग राहिलेला कढीपत्ता आणि कांदा आहे, कांदा हा ओलसर असतो, मग तो नंतर दळायचा आहे. म्हणजे तुमचा मसाला असा व्यवस्थित वाटले जातो आणि जास्त पाण्याची गरज पडत नाही. आणि ह्या मसाल्याला आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. वाटलंच तुम्ही थोडासा तेलाचा वापर करू शकता. मी याच्यात तेल वापरलेलं आहे आणि तो मसाला वाटून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने थोडासा जाडच असतो हा मसाला, पूर्ण बारीक होत नाही. तर मी असा वाटून घेतलेला आहे. आणि नंतर मग एका वाटीत आपल्याला हा मसाला पूर्ण काढून घ्यायचा आहे, कारण नंतर आपल्याला पुन्हा आपल्याला मिक्सरचं भांडं लागणार आहे. तर जी आपण डाळ शिजवून घेऊ तर ती डाळ आपल्याला बारीक करण्यासाठी मिक्सरचं भांडं लागेल. मग त्या अगोदरच आपण रिकामं करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला मी एका वाटीत आता काढून घेतलेला आहे. आता तो कुकर बघू आपलं झालेलं आहे, थंड झालेलं आहे, त्याची हवा काढून चेक करून घेऊ आपली डाळ शिजून झाली की नाही. तर आपल्या सगळ्या डाळी व्यवस्थित अशा शिजून झाल्या आहे 5 ते 7 शिट्ट्यांमध्ये. तरी आपण चमच्याने पूर्ण आपण चेक करून घेऊ व्यवस्थित, चमच्याने बारीक होत आहे की नाही होत आहे, असे झालेले आहे व्यवस्थित. पण आपली आमटी ही छान लागण्यासाठी आपल्याला थंड झाल्यावर ही डाळ मिक्सरच्या भांड्यात आपल्याला चांगली वाटून घ्यायची. तुम्हाला जशी आवडेल तशा पद्धतीने तुम्ही घट्ट किंवा पातळ तुम्ही ती आमटी बनवू शकता. त्या हिशोबाने आपल्याला डाळ मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घ्यायची. मग नंतर आपण गॅसवर पुन्हा कढई ठेवू, तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला. आणि या आमटीला तेल भरपूर प्रमाणात टाकून घ्यायचे. तेल तापलेले आहे, आता त्याच्यात मी जिरे टाकलेले आहे, पाव चमचा जिरे टाकलेले आहे. आणि त्याच्यातच आपण हा जो वाटलेला मसाला आहे कोरडा, तर तो मसाला आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कमी गॅसवर, मीडियम गॅसवर आपल्याला हा मसाला चांगला परतवायचा आहे. आता बघू शकता तुम्ही आपला हा मसाला परतून झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे, तेल असं स्पष्ट दिसतंय त्याच्यात आपल्याला तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण आपला चांगला परतून झालेला आहे. अशा पद्धतीने कमीत कमी 2 ते 3 मिनटं हा आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. मग त्याच्यात आपल्याला काही मसाले टाकायचे, गरम मसाला टाकायचा आहे आणि कांदा लसूण मसाला असेल तुमच्याकडे तर कांदा लसूण मसाला अवश्य टाका. त्याच्यात लाल तिखट टाकायचं आहे थोडंसं, धना पावडर टाकून घ्यायची आणि हळद टाकायची आपल्याला. आणि पुन्हा आपल्याला हे मसाले मिक्स करून 1 मिनटं आपल्याला चांगलं परतू द्यायचं आहे. आणि कमी गॅसवरच ही प्रोसिजर करायची, म्हणजे तुमचा मसाला जळणार नाही. तर कमी गॅसवर केल्याने हे तुमचा मसाला जळत नाही आणि व्यवस्थित असा खमंग वास येतो. आता हे बघू शकता तुम्ही, मसाला एकदम छान असा बघू शकता, मस्त असा तेल सुटलेलं पण आहे त्याला, छान असा परतून झालेला आहे.
मसाला छान असा आपला परतून झालेला आहे.
मग त्याच्यात आपण जी डाळ वाटलेली ती डाळ एकदम म्हणजे फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची मिक्सरमध्ये आणि मग ती डाळ आपल्याला त्याच्यात ॲड करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. आणि कमीत कमी 1 मिनटं तरी आपल्याला ही डाळ चांगली परतवायची त्याच्यात.
मसाल्यामध्ये आणि वरून त्याच्यात आपल्याला गरम पाणी ॲड करायचं. कोमट किंवा गरम पाणी तुम्ही त्या आमटीला ॲड करू शकता. तर जसं पाहिजे तसं आपल्याला रस्सा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्या आमटीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे पुन्हा आपण चांगलं मिक्स करून घेऊ पाणी टाकल्यावर. अशा पद्धतीने पूर्ण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ ॲड करायचं आहे. जसं तुम्हाला मीठ लागत असेल त्या हिशोबाने तुम्ही चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपली ही आमटी एकदम झणझणीत होणार आहे. त्यात आपण खडे मसाले काही वरून ते गरम मसाले वगैरे ॲड केलेले, त्याच्याने ती आपली आमटी ही झणझणीत होणार आहे. आता ही पूर्ण मिक्स झालेलं आहे मीठ आणि आता ही कमी गॅसवर, एकदम कमी गॅसवरच ही आमटी उकळवायची. कमीत कमी 3 ते 4 मिनटं ही चांगली उकळू द्यायची. कमी गॅसवर उकळवल्यावरच आपल्या ह्या आमटीला अशी छान अशी मस्त तरी येते. तुम्ही बघू शकता इतकी छान अशी तरी आलेली. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत मस्त तुम्ही एन्जॉय करू शकतात. वरून त्याला आपण कोथिंबीर टाकून घेऊ. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही आमटी नक्की करून बघा. तशी मस्त ही आपली आमटी तयार झालेली. तर लोणचं, पापड, कांदा याच्यासोबत तुम्ही भाकरी भातासोबत ही आमटी तुम्ही सर्व करू शकता आणि पाहुणे आल्यावर तरी नक्की एन्जॉय करा ही आमटी. त्याची टेस्टच वेगळी अशी मस्त छान अशी टेस्ट येते फ्रेंड्स. तर ही अशी आमटी ही आपली तयार झालेली ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊ मस्त. तर झटपट अशी ही आपली आमटी तयार होते. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.